जय भीम, नमो बुद्धा फ्रेंड्स. मला काहीतरी तुम्हाला दाखवायचं आहे. ही माझी मम्मी आहे आणि माझ्या मम्मीचे हे बघा रोजची औषधं. ही माझी मम्मी बघा एवढ्या गोळ्या खाते रोज. माणसाला नाही का यातली एक किंवा दोन गोळ्या खाणं सुद्धा अशक्य होऊन जातं फ्रेंड्स. हे बघा, आणि अशा माझ्या ह्या मम्मीच्या गोळ्या हे बघा फ्रेंड्स, हे बघा एवढ्या, आणि ह्याच्यापेक्षा जास्तच गोळ्या असतात पण ह्या कमीच आहेत गोळ्या. हिच्या गोळ्या संपल्यात, आता बसली बघा डोक्या बघा विचार करत. आता उद्या तिला वापस दवाखान्यात जायचं औषध आणायला. आणि ह्या आता संपल्या आहे बघा, ह्या संपलेल्या गोळ्यांचा स्टॉक आहे हा. ही नाही खाल्लेली गोळी आहे ह्याच्यामध्येच, सांगत नाही तशी ती. आणि ह्या गोळ्या आता चालू आहेत खायच्या. आणि हे तिच्या डोळ्याचं ऑपरेशन पण झालं ना आत्ताच, आता वन मंथ झाला, एक महिना. तर त्याच्यासाठी नाही का हे औषध डोळ्यांचं आहे. हे बाकी सगळं तिथं डायबिटीज पेशंट आहे ती, त्याच्यामुळे तेवढ्या सगळ्या गोळ्या माझ्या मम्मीच्या आहेत. हेच तुम्हाला शेअर करायचं होतं, कारण की ह्या गोळ्या बघून अक्षरशः मला स्वतःलाच एवढा त्रास होतोय. तर ह्या गोळ्या खाणं अशक्य, बापरे. देवाला मी बोलेल की देवा मला शुगर नको हो प्लीज, ह्या अशा गोळ्या मी नाही खाऊ शकत फ्रेंड्स. तुम्ही पण असंच बोला देवाकडे, माझ्यासाठी काहीतरी प्रार्थना करा. आणि हा माझा बघा कसा बघत बसलाय, मम्मा काय करते ते बघा. <laughs> तर काय नाही, असं तुम्हाला शेअर करायचं, तुम्ही माझा परिवार आहात, माझी फॅमिली आहात, तर हे असं मीच बघत का बसू, म्हणून मी तुम्हाला दाखवलं फ्रेंड्स. चला जेवलात तुम्ही? बाय.